shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. नवरात्रीचा हा सण दुर्गा देवीला समर्पित केला जातो. नऊ दिवस दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होणाऱ्या नवरात्र काळात शरद ऋतू असल्याने या नवरात्रीला शारदीय नवरात्री असे म्हटले जाते. ही नऊ रूपे ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात आणि म्हणून नवरात्रीमध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व दिले जाते. अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केले. दहाव्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावरती विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. हे नऊ दिवस अतिशय शुभ असल्यामुळे या नऊ दिवसांमध्ये काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. नवरात्र संपण्याअगोदर फक्त एकदा गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने घरातील प्रखर पितृदोष, ग्रहदोष, अडचणी, नजरबाधा नष्ट होऊन सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. नवरात्रीचा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रेचे प्रतीक मानला जातो. अगदी त्याचप्रमाणे आपल्या हिंदू धर्मात गाय हे पवित्रेचे, संपन्नतेचे आणि मांगल्याचे प्रतीक आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये वैदिक काळापासूनच गायीला महत्त्वाचे स्थान जे आहे तर ते दिले जाते. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून झाला. गाय ही विश्वाची माता मानली जाते. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवता निवास करतात. गाय ही अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आणि बारा आदित्यांची बहीण आहे. म्हणून गायीला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. गाय ही स्वर्गात सुद्धा पूजनीय मानली जाते आणि जो व्यक्ती गायीची सेवा करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. गायीचे स्थान जे आहे तर ते देवांपेक्षा सुद्धा वरचे आहेत आणि म्हणून आपल्याला नवरात्रीमध्ये हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, यामुळे सतत तुम्हाला गरिबी आणि दरिद्रीला सामना करावा लागत असेल, त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती नसेल, सतत वाद विवाद कलह भांडणे यासारख्या गोष्टी घडत असतील, त्याचबरोबर कुटुंबाची प्रगती होत नसेल, तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असतेच आणि ती इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न कष्ट करत असतो. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही आणि आपली इच्छा देखील पूर्ण होत नाही. अशा वेळी जर आपण आपल्या प्रयत्नांसोबतच काही विशेष तिथीवरती उपाय जर केले तर आपल्या प्रयत्नांना यश मिळते आणि आपल्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. तर मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं डाळीचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ हे तुम्हाला एकत्रित मळून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण चपातीला पीठ मळतो त्या प्रकारे तुम्हाला थोडंसं हे दोन पीठं एकत्र करून ते पीठ मळून घ्यायचं आहे. यानंतरनं या पिठामध्ये आपल्याला एक गुळाचा खडा घालायचा आहे. ज्या प्रकारे आपण पुरणपोळी बनवतो अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला हा गुळाचा खडा जो आहे तर त्या पिठामध्ये घालायचा आहे आणि त्याचा एक गोळा जो आहे तर तो तुम्हाला तयार करायचा आहे. यानंतर थोडंसं हळदी कुंकू तुम्हाला घ्यायचं आहे. सोबतच तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला गायीपाशी जायचं आहे. गायीपाशी गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला गायीच्या पायावरती हे पाणी ओतायचं आहे, गायीला हळदी कुंकू लावायचं आहे, दिव्याने ववाळून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा गूळ घातलेला हा जो पिठाचा गोळा असणार आहे तर हा तुम्हाला तुमच्या हाताने गायीला खाऊ घालायचा आहे. जर तुमच्या हाताला गायीचा स्पर्श झाला तर तुमच्यासारखं भाग्यवान कोणीच असू शकणार नाही. जर असं म्हणतात जेव्हा आपण गायीला एखादी वस्तू खाऊ घालतो तेव्हा गायीच्या जिभेचा स्पर्श जर आपल्या हाताला झाला तर नक्कीच आपल्या सर्व अडचणी दूर होणार आहेत. लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न आहेत, यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील दरिद्री आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल.
जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही हा जो पिठाचा गोळा आहे तर हा तुम्ही गाईसमोरसुद्धा दुरून ठेवू शकतात. जर तुम्हाला गाईपाशी जाणं शक्य नसेल तर तुम्ही साईडने सुद्धा ही जी वस्तू आहे तर ही गाईला खाऊ घालू शकता. यानंतर ना गाईला जर तुम्हाला प्रदक्षिणा करणं शक्य असेल तर अकरा प्रदक्षिणा तुम्ही नक्की करा. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा प्रभावी मंत्र म्हणत तुम्हाला प्रदक्षिणा करायच्या आहेत. आणि यानंतर गाईच्या पायाखालची जी माती असते तर ती तुम्हाला थोडीशी उचलून आणायची आहेत आणि ही माती एका पुडीमध्ये बांधून तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवायची आहेत. जेव्हा अशी माती आपल्या घरामध्ये ठेवतो तेव्हा तेहतीस कोटी देवदेवता आपल्या घरामध्ये वास करत असतात आणि यामुळे घरातील प्रखर पितृदोष, ग्रहदोष, आर्थिक अडचणी, नजरबाधा, नकारात्मकता, दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. म्हणून हा एक उपाय जो आहे तर तो नवरात्रीमध्ये तुम्हाला आवर्जून करायचा आहे. तुम्ही आजपासून ते अगदी नवरात्रीच्या शेवटच्या दिवसापर्यंत कधीही करू शकता. तसेच जर तुम्हाला सतत आर्थिक समस्या येत असेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेले असेल, कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं असेल, मग कर्ज हे तुमच्यावरती कोणतंही असू शकतं, त्या कर्जातून लवकर मुक्त होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कधीही तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. त्या विड्याच्या पानावरती काही गुलाबाच्या फुलाच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत आणि हे पान तुम्हाला घरामध्ये दुर्गा देवीसमोर ठेवायचं आहे. म्हणजे आपल्या घरा घरामध्ये जो घट असतो तर त्या घटापाशी तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. असं केल्याने धनप्राप्तीचे मार्ग हे खुले होतात आणि आर्थिक तंगी जी आहे तर ती देखील दूर होते. आर्थिक तंगीचा सामना देखील आपल्याला करावा लागत नाही. तर अशा पद्धतीने हा एक उपाय सुद्धा तुम्ही नवरात्रीमध्ये करू शकता. जेव्हा तुम्ही हे पान अर्पण करणार आहे तेव्हा तुमच्या घरातील जी काही आर्थिक समस्या असेल, कर्ज असेल तर त्यातून मुक्त होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.